ही आहे मुल्याची भाजी, आपण चिरून घेतली आहे. त्याचबरोबर आपण इथे दोन छोटे कांदे घेतले, आपल्याला लागणार आहे ती मध्ये लसूण, लसूण असे ठेचून घ्यायचे छान असं पालेभाजीला. चला आज आपण ना मस्त अशी इथं मुळा भाजी आणली होती ना, तर त्याची भाजी पाहूया. मस्त असा कवळा मुळा होता पहा, खूप सारा, एकच गटी होती. तर त्याची भाजी बघा, हे बघा, हे मी असे पानं असतात मस्त असे, हा भाजीचा मुळा असतो. इकडे चिरला आहे अर्धा आणि अर्धा नंतर तुम्हाला काही नाही, कवळा असल्यामुळं किती बारीक जाड असं काही नसतं. बघा झटपट असं तयार करणार आहे आणि खूप मस्त लागते मुळ्याच्या पानांची भाजी. जी अख्खा मुळा खाली उगवतो ती भाजी नाही आहे ही, ही भाजी आहे फक्त मुळ्याची पानं असतात ही खायला. ह्याला कधीही मुळा धरत नाही, ह्याला मुळा कधीच धरत नाही. त्यामुळे ज्याला मुळा धरतो ना त्याची पानं खातात की नाही नाही माहीत, मी तर नाही कधी आणलेली ती, पण त्याची शक्यतो पानं नाही खात कारण खूप करकरीत असतात. आणि हे आहे आता ही धुवून घ्यायची दोन तीन वेळा पाण्यातून, आपण ही धुवून घेऊया. हे आहे मुल्याची भाजी, आपण चिरून घेतली आहे. त्याचबरोबर आपण इथे दोन छोटे कांदे घेतले, आपल्याला लागणार आहे ती मध्ये लसूण, लसूण असे ठेचून घ्यायचे छान असं पालेभाजीला. त्याच्यानंतर लागणारे इथे मुगाची डाळ आपण भिजवून घेतली आहे. सर माझ्याकडून दोन तास, आपल्याला जेवढा वेळ भिजवायचे तेवढा वेळ ठेवून घ्यायचे. आता इथे मी दोन तास तेवढं झालेले आहेत, मला डाळ भिजायला लावली होती. एक अर्ध्या तासामध्ये मुगाची डाळ मस्त अशी भिजून जाते. आणि इथे लागणारे आपल्याला आता कढई आपण मस्त अशी गरम करायला गॅस चालू करून घेतला आहे. तर तेल लागणारे, मस्त अशी झटपट होती ही मुगाची आपली मुळ्याची भाजी आणि मस्त लागते. कवळा मुळा असतो हे, त्याला काही मुळा वगैरे उगवत नाही, त्यामुळं त्याची भाजी खायला खूप मस्त लागते. तर इथे तेल तुम्हाला जसं हवं जितकं हवं त्याप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला हे लसूण घालून घ्यायचे. तर तशी इथे तेलावरती लसूण परतून घ्यायचे, नंतर घालायचे कांदा. लसूण जास्त लालसर होऊन द्यायचं नाही पालेभाजीला, थोडंसं असं त्याचा फक्त फ्लेवर म्हणतो ना, वास तो उतरला पाहिजे तेलात. नाही तर मग पालेभाजीला कच्चे लसूणच खूप छान असं लागते. कांदा परतून घ्यायचा थोडा वेळ.
आता इथे ना आपण थोडीशी हळद घालायची आणि इथे लाल मिरची पावडर. थोडेसे बेसिकच मसाले असतात त्याच्यामध्ये, जास्त असे मसाले वापरायचे नसतात. आणि इथे जे आपण मूग डाळ घेतली ना ते आता याच्यामध्ये लगेच आपल्याला ना जो मुळा आपण धुवून घेतलाय ना तो घालून घ्यायचा. पाण्याचा वापर पाण्याचा वापर तर नाहीच करायचा आहे, पण त्याचबरोबर मिठाचा वापर ना लगेच नाही करायचा आहे, कारण ही पालेभाजी आहे. तर पालेभाजी म्हटल्यानंतर ती शिजली ना की थोडीशी क्वांटिटी कमी होते आणि ती पा अशीच वाफेवरती पहिली शिजली ना तिला पाण्याचा किंवा आपण मिठाचा वापर न करता तर ती खायला पण टेस्टी लागते. ही अशी कवळी छान भाजी आहे रसरशीत, पण ही पटकीने शिजून जाते, त्यामुळे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार वापरू शकता. मला लाल मिरची पावडर टाकून आवडते म्हणून मी अशी करते. तुम्हाला शक्यतो हिरवी मिरची हवी असेल टाकून तर ते करू शकता, पण त्याच्यापेक्षा लाल मिरची टाकली ना तर त्या पावडरने काय होतं, प्रत्येक भाजीला किंवा डाळीला मस्त असा जो तिखटपणा असतो ना तो उतरतो आणि भाजी खायला खूप छान लागते. तर अशी करून पहा. हे पहा मस्त अशी भाजी आपली, पाणी भाजीमध्ये कुठेही नाही, पा जेवढा भाजीला कुठे पाणी होतं तेवढं पूर्णपणे आटलेलं आहे, पाणी नाही, सुकी अशी भाजी. आणि डाळ पण मस्त भिजलेली असल्यामुळं ना पटकन वाफून जाते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे, तर चवीनुसार मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. तर कायम ना असं हातावरती घेऊन पेरला ना की मस्त असा मोकळा मीठ लागतो. चमच्याच्या साहाय्यापेक्षा हाताने मीठ पेरायचं कधी भाजीवरती, सुक्या भाजीला जास्त करून. ओल्या भाजीचा एवढा हे येत नाही, रस्सा भाजी असेल तिला, पण ही अशी सुकी भाजी असेल ना तेव्हा हातावरतीच कायम घेऊन ना मीठ पेरायचं. ह्या छो छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्या कायम लक्षात ठेवायच्या, म्हणजे भाजी कधीही खारट होत नाही.